मुंबई घाटकोपर येथील अवकाळी पाऊस आणि वादळाने घडलेल्या होर्डिंग्ज दुर्घटनेमुळे राज्यभरात हळहळ व्यक्त केली जात आहे. या ठिकाणी आतापर्यंत 85 नागरिक जखमी तर 16 नागरिक मृत्युमुखी पडले असल्याची माहिती समोर आली आहे. याच पार्श्वभूमीवर राज्यभरात अनधिकृत होर्डिंग्ज हटवण्याची व त्यांचे स्ट्रक्चर ऑडिट करण्याची मागणी होत असून बदलापूर शहरात सुद्धा राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे प्रदेश सरचिटणीस अविनाश देशमुख यांनी धोकादायक होर्डिंगचे स्ट्रक्चर ऑडिट करण्याची मागणी पालिका प्रशासनाकडे केली आहे. नुकतेच याबाबतचे निवेदन अविनाश देशमुख यांनी कुळगाव बदलापूर नगरपालिकेचे मुख्याधिकारी योगेश गोडसे यांना सादर केले आहे. बदलापूर शहरात सुद्धा मोठमोठे होर्डिंग्ज उभारण्यात आले असून त्यातील काही होर्डिंग्ज धोकादायक अवस्थेत आहेत. त्यातच सध्या बदलापूर शहरात होत असलेल्या अवकाळी पाऊस आणि वादळामुळे यातील काही सुस्थितीत असलेले होर्डिंग्ज पडण्याची शक्यता असून नगरपालिका प्रशासनाने तात्काळ होर्डिंगचे स्ट्रक्चर ऑडिट करून घाटकोपरमधील दुर्घटनेचे पुनरावृत्ती टाळावी, असे अविनाश देशमुख यांनी म्हटले आहे. नुकतंच 2 दिवसापूर्वी आलेल्या अवकाळी पावसामुळे मुंबईमध्ये घाटकोपर या शहरामध्ये भला मोठा होर्डिंग्ज पडून अनेक जण मृत्युमुखी पडले आहेत. राज्यभरात या घटनेमुळे हळहळ व्यक्त केली जात आहे आणि संपूर्ण राज्यभरात ठिकठिकाणी अनधिकृत जे होर्डिंग्स आहेत ते काढण्याची मागणी होत आहे. याच पार्श्वभूमीवर बदलापूर शहरामध्ये सुद्धा राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे प्रदेश सरचिटणीस अविनाश देशमुख यांनी मुख्याधिकाऱ्यांशी भेट घेऊन निवेदन सादर करण्यात आले. नेमकं काय निवेदन सादर करण्यात आले, आपण अधिक माहिती जाणून घेणार आहोत. सर, काय सांगाल तुम्ही निवेदन सादर करण्यात केले, काय माहिती?
मी कालच बोललो आहे आपल्या पत्रकार बांधवासोबत की परवा दिवशी ती घटना जी होती घाटकोपरची, ते अतिशय क्लेशदायक आणि वेदनादायक होती आणि कुठल्याही कुटुंबातला व्यक्ती जाणं हे एक फार मोठी हानी असते. त्याच धर्तीवरती आपण तसं बघायला गेलो तर फक्त हा होर्डिंगचा विषय नाही आहे, तर महाराष्ट्रात असे पण प्रकरणं गाजलेत की ज्या हॉस्पिटलमध्ये गॅस नसतो, सिलेंडर म्हणजे ऑक्सिजन नसतो किंवा तिथं फायरचं ऑडिट होत नाही, तिथं आग लागतात आणि खूप लोकांना होरपळून मृत्यू होतो. अशा घटना झाल्यानंतर प्रशासनाला जाग येते. त्याच धर्तीवरती परवाच्या दिवशी जी घाटकोपर म्हणजे घटना घडली, असे कितीतरी होर्डिंग्स या बदलापूर शहरामध्ये सुद्धा आहेत की दिसायला वरवर जरी चांगले दिसतात, पण ते खालनं त्यांचं फाउंडेशन जे असते, पर्सन जेव्हा मी ऑब्झर्व केलं आहे, मी आताही तुम्हाला सांगू शकतो की नवरत्न हॉटेलच्या बाजूला जे आहे लावलेलं, त्याचे पत्रे अक्षरशः आज नाही उद्या एखाद्या सोसायटीचा वारा तर खाली पडायची शक्यता, दाट शक्यता आहे. अशा सगळ्या गोष्टीचं बदलापूर शहरामध्ये अधिकृत जे नगरपालिकेचे होर्डिंग असतील, MIDCचे होर्डिंग असतील, त्याचं ऑडिट झालं पाहिजे. ऑडिट होऊन त्याचं स्ट्रक्चर ऑडिट झालं पाहिजे की त्याचं लाईफ किती आहे आणि उद्या जाऊन कुठेतरी मोठी घटना घडायच्या अगोदर ह्या सगळ्या गोष्टी आपण जर पूर्व नियोजित त्याला जर मेंटेन ठेवलं आहे, शेवटी ते नगरपालिका उत्पन्न साधनं आम्हाला त्या बाबतीत काही वाच्यता करायची नाही आहे, पण अशा काही गोष्टी जर उद्या जीवितहानीला कारणीभूत असतील तर त्या नगरपालिकेच्या माथी मारल्या जातील आणि अशी घटना बदलापूर शहरामध्ये होऊ नये या दृष्टिकोनातून खबरदारीचा उपाय म्हणून आम्ही मुख्याधिकाऱ्यांना विनंती केली राष्ट्रवादी काँग्रेसच्या माध्यमातून की बदलापूर शहरामध्ये ईस्टला आणि वेस्टला ज्या काही कमानी असतील त्याचं स्ट्रक्चरल ऑडिट करावं. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे कसं होतं आहे की जे काही ह्या काही होर्डिंग्ज आहेत, कमानी आहेत, नगरपालिका एक्झॅक्टली त्याला परमिशन किती देते आणि एक्झॅक्टली ते ठेकेदार असू द्या किंवा आणखी कोणी असू द्या, ते किती चौरस मीटरचे असते. आता घाटकोपरची जी घटना घडलेली आहे त्याला परमिशन आहे 40 चौरस मीटरचे.
आणि त्या कमानी किती आहे? आशियातल्या खंडातली सगळ्यात मोठी 120 चौरस मीटरची. म्हणजे प्रशासनाच्या याच्यावरती धूळफेकीचं काम चालू आहे. तो प्रशासनाचा लुकआउट आहे. परंतु माझी विनंती आहे प्रशासनाला की हा एक गहन प्रश्न आहे. मुंबईच्या धर्तीवरती बदलापूर शहरामध्ये असा काही प्रसंग घडू नये, नाहकपणाचा बळी जाऊ नये. संध्याकाळी सोसाट्याचा जास्त वारा असतो या अवकाळी पावसाच्या पिरियडमध्ये, पावसाळ्याच्या पिरियडमध्ये, आणि बदलापूर शहर ईस्टला आणि वेस्टला फार तिथं संध्याकाळच्या पिरियडमध्ये खूप गर्दी असते. नाहक प्रसंगाला आम्हाला प्रशासनाला तो म्हणजे सामोरे जाऊ नये त्या दृष्टीने काही खबरदारी घ्याव्यात. त्याच्यातला काल जो सुचवलेला जो होता तो पर्याय होता आमचा.
स्ट्रक्चर ऑडिटसाठी तुम्ही मुख्याधिकाऱ्यांना निवेदन सादर केले, काय हे आश्वासन दिलं?
नाही, मुख्याधिकाऱ्याचं म्हणणं असं होतं की काही दिवसापूर्वी आम्ही बदलापूर शहरातल्या कमानी काढल्या, पण मी त्यांना सांगितलं होतं की काही कमानी पण अशा आहेत की ज्या फाउंडेशनवरती त्या कमानी उभ्या आहेत त्या वर जरी दिसायला चांगल्या असल्या तर फाउंडेशन त्याचं जाय, जर इलेक्ट्रिक पोल जे असतात काही काही ठिकाणी जीर्ण झाले असतात, तसे त्यांचं फाउंडेशन जीर्ण झालेलं आहे आणि त्याचं स्ट्रक्चर ऑडिट व्हायला पाहिजे की त्याचं उद्या जाऊन एवढी मोठी म्हणजे हजारो टनची एवढं मोठं होर्डिंग जर खाली पडेल तर त्या ठिकाणी कोणी असेलच असं काही नसेल. आता काही प्रकार दिवसा घडतात, रात्री घडतात. परवा दिवशीच तो विषय या घटनेच्या व्यतिरिक्त आहे, म्हणजे आग लागली होती तिथं, त्या गोष्टीचीही कल्पना आम्ही त्यांना दिलेली आहे की MSCBच्या अधिकाऱ्यांशी तुम्ही बोलून वारंवार तिथं जर अशा घटना घडत असतील तर त्याचा पण बंदोबस्त कराव्या. या सगळ्या गोष्टीची आम्ही त्यांना काल दिली आणि स्ट्रक्चरल ऑडिटच्या संदर्भामध्ये मी त्यांना सांगितलेलं आहे की लवकरात लवकर हे करावं आणि त्यांनी पण चांगलं त्या गोष्टीला एक दुजोरा दिला की आम्ही आजपासूनच त्या स्ट्रक्चरल ऑडिटला सुरुवात करू.
घाटकोपरमध्ये झालेल्या घटनेच्या पार्श्वभूमीवर बदलापूरमध्ये सुद्धा अनधिकृत ज्या होर्डिंग्स आहेत त्याच्यावर ऑडिट करण्याची मागणी प्रदेश सरचिटणीस अविनाश देशमुख यांनी केली आहे. आता नगरपालिका कधीपर्यंत कारवाई सुरू करते हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. कॅमेरामन संकेत वाडेकरसह ऋषिकेश रोकडे, Lokpalak न्यूज, बदलापूर.